shree swami samarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. कुंभ राशीला पुढील 3 महिने कसे जाणार, नवग्रह काय फळ देणार हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचा नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, कुंभ राशीच्या व्यक्तींचे आरोग्य या 3 महिन्यात चांगले राहील, कारण शनी आपल्या घरात आहेत, त्यामुळे आरोग्याची चिंता नसावी. पण बुध तुमच्या तिसऱ्या घरात आहेत, त्यामुळे तुम्हाला फक्त त्वचा इन्फेक्शन, पोटाच्या तक्रारी असे किरकोळ त्रास जाणवतील. हे फक्त एप्रिलमध्ये राहील. मे व जूनमध्ये तुमचे आरोग्य चांगले राहील. कुंभ राशीच्या विद्यार्थ्यांना या 3 महिन्यात सुरुवातीला मन विचलित होऊ शकते. तुम्ही खूप घाई कराल, पण मन एकाग्र राहणार नाही. पण 15 जून नंतर तुम्हाला अभ्यासात चांगले यश मिळेल. तुम्ही मन लावून अभ्यास कराल. अभ्यासाविषयी महत्त्वाचा निर्णय घेऊ शकता. कुंभ राशीच्या प्रेमी जोडप्यांना या महिन्यात तुम्हाला थोडी काळजी घ्यावी लागेल, कारण शनी व मंगळ एकत्र असणे चांगले मानले जात नाही. त्यामुळे तुमचा राग वाढेल, तुमच्यातील अहंकार वाढेल. या गोष्टी 23 एप्रिलपर्यंत असतील, तोपर्यंत तुम्हाला प्रेमात सावध राहावे लागेल. 23 एप्रिल नंतर तुमचे नाते सुरळीत चालेल, मतभेद दूर होतील. जे एकटे आहेत त्यांना जोडीदार मिळेल. कुंभ राशीच्या वैवाहिक जोडप्यांना या 3 महिन्यात काय फळ मिळेल, तर तुमच्या दुसऱ्या घरात सूर्य आहे. 14 एप्रिलला सूर्य उच्च होतील, त्यामुळे त्याचा फायदा तुमच्या जोडीदाराला खूप मिळेल. जोडीदाराला त्याच्या कामात चांगले यश मिळेल, त्याच्या करिअरमध्ये चांगली प्रगती होईल. पण तुम्हाला फक्त तुमच्या रागावर नियंत्रण ठेवावे लागेल. तुम्ही कोणावरही वर्चस्व दाखवू नका, कारण तुमची साडेसाती चालू आहे. याची काळजी घेतल्यास तुमचे वैवाहिक जीवन सुखी असेल. कुंभ राशीच्या व्यक्तींना भाग्य 25 एप्रिल अगोदर चांगली साथ देईल. 25 एप्रिल ते 19 मे तुमच्या भाग्यात अडचणी येतील.
गुंतवणूक, शुभकार्य, मोठी कामे 25 एप्रिल अगोदर किंवा 19 मे नंतर करावी. तसेच कुंभ राशीच्या व्यक्तींच्या करिअर तुम्ही थोडे अहंकारी, घमंडी राहाल. तुम्ही सर्व कामे स्वतःच्या मर्जीने कराल, पण 23 एप्रिल नंतर तुमच्या स्वभावात सुद्धा मृदूपणा येईल. तुम्ही तुमचे टार्गेट पूर्ण कराल. जूनमध्ये नोकरी नसणाऱ्यांना नोकरी मिळेल. व्यापाऱ्यांना 14 एप्रिल ते 14 मे पर्यंत चांगली प्रगती होईल. व्यापाऱ्यांना तसेही तीनही महिने चांगले जातील. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत shree swami samarth.